नमस्कार मित्रांनो, मी अनिल दातोड आणि तुमचं स्वागत करतो माझ्या या यूट्यूब मंचावर. मित्रांनो, सध्या जो महाराष्ट्रात सत्ता संघर्ष चालू आहे, या सत्ता संघर्षात जे एकनाथरावजी शिंदे आहेत हे मागच्या वेळेस जसे उद्धव ठाकरे यांनी नवीन मार्ग पत्करला होता तशाच मार्गावर आता एकनाथरावजी शिंदे पण जात असताना आपल्याला दिसत आहे का? मित्रांनो, हे म्हणण्याचे काही कारण आहेत, काही ठळक मुद्दे आहेत आणि हे मुद्देच मी तुमच्याजवळ ठेवणार आहे. पण त्यापूर्वी जर तुम्ही आज प्रथमच आपल्या यूट्यूब चॅनलवर आलेले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. मित्रांनो, ज्याप्रमाणे उद्धव ठाकरे हे दोन हजार एकोणीसमध्ये यांना मुख्यमंत्री पदाचा जो यांचा दावा होता तसाच दावा एकनाथ शिंदे यांनी पण केला आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, त्यावेळेस उद्धव ठाकरे यांनी सांगितलं होतं की भाजपच्या पक्षश्रेष्ठींनी आम्हाला अडीच वर्ष मुख्यमंत्रीपदाचं आश्वासन दिलं आहे. आता तेच एकनाथ शिंदे यांचे काही मंत्री आहेत, काही आमदार आहेत, यांनी पण प्रसारमाध्यमांसमोर बोलून दाखवलेलं आहे की भाजपच्या पक्षश्रेष्ठींनी आम्हाला सांगितलं होतं की दोन हजार एकोणतीसपर्यंत एकनाथ शिंदे हेच मुख्यमंत्री असतील. त्यासोबतच मी त्यासोबतच मित्रांनो, उद्धव ठाकरे चे त्यावेळेसही शरद पवार यांच्याशी संबंध होते, कुठंतरी यामागं शरद पवार असल्याचं त्यावेळेस बोलल्या जात होतं आणि आताही एकनाथरावजी शिंदे यांचे शरद पवार यांच्यासोबत असणारे संबंध हे संपूर्ण महाराष्ट्राला माहीत आहेत, कारण ते या निवडणुकीपासूनच सर्वांना माहीत आहे. शरद पवार आणि एकनाथ शिंदे यांचे जवळपास खूप कमी उमेदवार हे एकमेकांच्या विरुद्ध लढते आणि दोघांनीही एकमेकांवर टीका करणं हे या निवडणुकीत आणि मागच्या दोन ते अडीच वर्षापासून जो हा उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांचा जो संघर्ष याच्यामध्ये दोघांनीही एकमेकांवर टीका करणे टाळले. यामधून कुठंतरी दोघांची एकच रस्ता हा आपल्याला पाहायला मिळत आहे. पण असे असले तरी एकनाथ शिंदे यांनी काही गोष्टी ह्या टाळल्या आहेत, ज्या काही चुका उद्धव ठाकरे यांच्याकडून केल्या गेल्या किंवा काही काम जे उद्धव ठाकरे यांनी मागच्या काही काळात केले पण ते काम एकनाथ शिंदे हे टाळत असताना आपल्याला दिसत आहे. आता ते कुठले मुद्दे आहेत की जे एकनाथ शिंदे हे टाळत आहेत, जे उद्धव ठाकरे यांनी केले पण एकनाथ शिंदे हे करत नाही आहेत. त्यामध्ये मित्रांनो, सर्वात प्रथम मोठा मुद्दा म्हणजे उद्धव ठाकरे यांनी थेट अमित शहा यांना टार्गेट केले आणि त्यांनी सांगितलं होतं की मला अमित शहा यांनी मुख्यमंत्रीपदाचा शब्द दिला पण तो शब्द त्यांनी पाळला नाही. मात्र असं कुठलंच टार्गेट एकनाथ शिंदे अमित शहा आणि नरेंद्र मोदी यांच्यावर करत नाही आहेत.
त्यानंतर मित्रांनो दुसरा मुद्दा म्हणजे उद्धव ठाकरे यांनी थेट त्यावेळी देवेंद्र फडणवीस यांना टार्गेट केले. पण तेच जर आपण एकनाथ शिंदेचं बघितलं तर एकनाथ शिंदे यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर असा कोणताच आरोप केलेला नाही आहे आणि ते देवेंद्र फडणवीस यांच्यावरही कुठलंच टार्गेट करत नाही आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो जे एकनाथरावजी शिंदे आहेत यांनी मुख्यमंत्री पदातून सुरुवातीलाच माघार घेतली. म्हणजे भाजपच्या पक्षश्रेष्ठींकडे मुख्यमंत्री पदाची मागणी करण्यापूर्वीच एक पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेतून त्यांनी जाहीरपणे सांगितले की मुख्यमंत्री पदाच्या निवडीत माझा कुठलाही अडसर हा राहणार नाही. आणि त्यानंतर त्यांनी असं करते की त्यांनी नंतर जे भाजपचे पक्षश्रेष्ठी आहेत अमित शहा, नरेंद्र मोदी यांच्यासमोर नंतर मग मुख्यमंत्री पदाची आपली मागणी ही ठेवली. यामधून त्यांनी आपण मुख्यमंत्री पदासाठी आपल्या मनात लालसा नाही आहे, आपण पदासाठी हपापलेला माणूस नाही आहे, ह्या गोष्टी त्यांनी सामान्य माणसांपर्यंत पोहोचवण्याचे काम हे केले आहे. म्हणून या सत्ता संघर्षात कुठंतरी एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे यांचे जे काम आहे हे एकच दिसत असले तरीही एकनाथ शिंदे हे काही बाबतीत उद्धव ठाकरे यांच्यापेक्षा वेगळं वळण घेत असताना आपल्याला दिसत आहे. आता मित्रांनो याविषयी तुम्हाला काय वाटते हे आपल्याला तुम्ही कमेंटच्या माध्यमातून कळवा. व्हिडिओ आवडला व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.